कणकवली विधानसभा मतदारसंघ हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ. दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ अस्तित्वात आला. कणकवली विधानसभा मतदारसंघ देवगड, कणकवली आणि वैभववाडी या तीन तालुक्यांनी बनला आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघात गेल्या दहा वर्षांपासून राणे कुटुंबियांचं एक हाती वर्चस्व आहे. तिथला हाल हवाल कसा आहे पाहूया या रिपोर्टमधून.
कणकवली विधानसभा मतदारसंघात गेल्या दहा वर्षांपासून राणे कुटुंबियांचंच एक हाती वर्चस्व आहे. गेली दोन टर्म आमदार nitesh rane कणकवलीचं प्रतिनिधित्व करतायत. दोन हजार चौदामध्ये nitesh rane काँग्रेस तर दोन हजार एकोणीसमध्ये भाजपाच्या तिकिटावरती विधानसभेत पोहोचले. त्यामुळे यंदाही त्यांनाच उमेदवारी मिळणार हे निश्चित आहे.
माझ्या जनतेने वारंवार माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे, मतदानारूपी मला आशीर्वाद दिलेला आहे आणि मला कामाला पसंती दाखवलेली आहे. याही वेळी परत तिसऱ्यांदा जेव्हा जनतेसमोर जाईन, जर माझी कामं जनतेसमोर ठेवीन, परत एकदा पाच वर्ष त्यांच्या सेवा करण्याची संधी मी ह्या ऑक्टोबरला मागणार.
कणकवली विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून युतीमध्ये भाजपाच्या वाट्याला गेलाय. त्यामुळे आमदार नितेश राणेंविरोधात कोणाला मैदानात उतरवायचं हा मोठा प्रश्न ठाकरेंच्या शिवसेनेसमोर असणार आहे. संदेश पारकर, सतीश सावंत, अतुल राव राणे, सुशांत नाईक.
दोन हजार एकोणीसमध्ये मी फक्त बारा ते तेरा दिवसामध्ये अठ्ठावन्न हजार मतदान त्या ठिकाणी मला मिळालेलं होतं. आता तर या ठिकाणी पाच वर्ष या मतदारसंघामध्ये मी काम केलेलं आहे. प्रत्येक गावातील कार्यकर्ता मला त्या ठिकाणी माहीत आहे आणि म्हणून चांगल्या पद्धतीने नियोजन करून पक्षाने जर ही उमेदवारी दिली तर निश्चित चांगल्या मताच्या फरकाने ही सीट आम्ही निवडून आणल्याशिवाय राहणार नाही.
कणकवली विधानसभा मतदारसंघात आमदार नितेश राणेंनी भाजपाचं मजबूत संघटन निर्माण केलंय. तीन तालुक्यातील तीन खरेदी विक्री संघ आणि सत्तर टक्केपेक्षा जास्त सोसायटी त्यादेखील भाजप आमदार nitesh rane यांच्या ताब्यामध्ये आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत कणकवली विधानसभेतून नारायण राणेंना सुमारे बेचाळीस हजार मतांचं लीड मिळालंय. भाजपाकडून नारायण राणेंना ब्याण्णव हजार चारशे एकोणीस मतं मिळाली, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून विनायक राऊतांना पन्नास हजार चारशे चोवीस मतं मिळाली. नारायण राणेंना बेचाळीस हजारांचं लीड मिळालं.
कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये मी ही हा मतदारसंघ निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. गेली अनेक वर्ष मी या मतदारसंघामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी कार्य करत आहे. संघटनेच्या कार्यकर्त्याच्या जोरावर ही निवडणूक आपण जिंकू शकतो.
लोकसभेवेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी नारायण राणेंसाठी सभा घेतली होती. मात्र आता मनसेने विधानसभा लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे कणकवलीतून मनसे आपला उमेदवार उतरवणार का हा प्रश्न आहे.
जर सन्माननीय राजसाहेबांनी जर मला उमेदवारी इकडून दिली तर मी एक हजार एक पर्सेंट इथून लढणार, कारण गेल्या काही वर्षामध्ये जो विकास कणकवली विधानसभेमध्ये व्हायला पाहिजे होता तसा झालेला नाही. लोकांचे खूप सारे प्रश्न आहेत, खूप काही विषय आहेत आणि हे विषय घेऊन आम्ही जनतेपर्यंत जाणार. समोर कोणी उमेदवार असू दे, भाजपचा असू दे या उबाठा गटाचा असू दे, कोणी असू दे.
कोकणात राणे आणि ठाकरेंची शिवसेनेचं वैर सर्वश्रुत आहे. अशा परिस्थितीत आमदार नितेश राणेंविरोधात ठाकरेंचा कोणता शिलेदार मैदानात उतरेल याकडे कोकणवासियांचं लक्ष असेल. उमेश बुचडे, pudhari news, Sindhudurg.